माझ्या भावाचं लग्न झालं होतं. माझी वहिनी दिसायला अतिशय सुंदर आणि सडपातळ होती. लग्नाच्या एका महिन्यानंतरच माझा भाऊ कमावण्यासाठी बाहेर गेला. वहिनी रोज किराणा दुकानातून मला एक वस्तू आणायला लावायची. मला ती वस्तू आणायला खूप लाज वाटायची. मी विचार करायचो की दादा घरी नाही, मग वहिनी या वस्तूचं काय करते? शेवटी एक दिवस मी कंटाळून वहिनीला त्याबद्दल विचारलं तर ते म्हणाले की मी रात्री खिडकी उघडी ठेवेल, मग बघा नेमकं मी काय करते. जसं मी रात्री खिडकीतून आतमध्ये डोकावलो, समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण माझी वहिनी तर मी आजकाल माझ्या वहिनीपासून माझी नजर चोरून राहत होतो, कारण मला नव्हतं वाटत की आज तिने मला पुन्हा तेच काम सांगावं जे काम करण्याची मला अजिबात इच्छा नव्हती. म्हणूनच मी त्यांना टाळत होतो. मी अशा पद्धतीने घरातून बाहेर पडायचो की त्यांना कळणार देखील नाही मी बाहेर जात आहे. पण आज त्यांनी मला बाहेर जाताना पाहिलं आणि ते काम सांगितलं जे करण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती. मी शेजारच्याच किराणा दुकानाकडे जात होतो. वहिनीने मला एक वस्तू सांगितली होती आणि ती मला त्यांच्यासाठी आणायची नव्हती, कारण आता दुकानदार देखील माझी चेष्टा करायला लागला होता. परंतु मी वहिनीला नकार देऊ शकत नव्हतो, कारण आईने सांगितलं होतं की दादा घरी नाही, जर वहिनीने एखादी वस्तू सांगितली तर तिला नकार देऊ नकोस. म्हणून मी त्यांची प्रत्येक गोष्ट ऐकत होतो. मी शेजारी जाऊन दुकान उघडण्याची वाट बघू लागलो आणि जसं त्यांनी दुकान उघडलं मी दुकानदाराला पैसे देऊ लागलो. मला एक मोठी मेणबत्ती द्या. माझं बोलणं ऐकून दुकानदार हसू लागला आणि म्हणाला, एवढ्या मेणबत्ती नेऊन काय करतोस? तुम्ही तर चांगल्या घरातील लोक आहेत, एक इन्व्हर्टर का घेत नाही? आजच्या जगात लाईट गेल्यानंतरही तुम्ही मेणबत्त्या लावून काम करता का? दुकानदाराचं ते बोलणं ऐकून मला फार राग आला आणि मी रागातच त्यांना म्हणालो, तुम्ही तुमच्या कामाशी काम ठेवा, जास्त काही बोलण्याची गरज नाही. मी ती मेणबत्ती घेऊन घरी परत आलो. वहिनी दारात उभं राहून माझी वाटच बघत होती. माझी वहिनी दिसायला अतिशय गोरी आणि सुंदर होती. सगळ्या लोकांना आश्चर्य वाटायचं की एखादी व्यक्ती एवढी सुंदर कशी काय असू शकते. एवढी सुंदर तर फिल्ममधली हिरोईन देखील नसते. वहिनीची सुंदरता बघूनच माझ्या आईने माझ्या भावाचं लग्न तिच्यासोबत लावून दिलं होतं. लग्नाच्या एका महिन्यानंतर देखील जे लोक लग्नात उपस्थित नव्हते ते खास माझ्या वहिनीला बघण्यासाठी आमच्या घरी येत होते. माझ्या हातात मेणबत्ती बघून वहिनीला खूप आनंद झाला. तिने जवळजवळ हिसकावूनच माझ्या हातातून ती मेणबत्ती घेतली आणि त्याच्या आतील धागा बाजूला काढून फेकून दिला आणि ती मेणबत्ती घेऊन आतमध्ये निघून गेली. संध्याकाळ झाली होती आणि वहिनी संध्याकाळनंतर घरातल्या कुठल्याच कामाला हात लावत नसायची. संध्याकाळ होताच ती स्वतःला रूममध्ये कोंडून घ्यायची. आई म्हणायची की कदाचित ती तुझ्या दादासोबत फोनवर बोलत असेल, त्यांचं आत्ताच लग्न झालं आहे आणि दोघांना लगेचच वेगळं व्हावं लागलं.
तुझ्या दादाला पैसे कमावण्यासाठी बाहेर जावंच लागणार होतं, पण काही हरकत नाही, एका वर्षाचाच प्रश्न आहे. तुझ्या वहिनीला या गोष्टीचं दुःख झालंच असणार. माझी आई वहिनीमध्ये कुठलीच कमी काढत नव्हती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती एक सासू असून देखील माझ्या वहिनीवर खूप प्रेम करत होती. माझी वहिनी देखील सर्वांसोबत खूपच चांगली वागायची, परंतु संध्याकाळ होताच ती आपल्या रूममध्ये जाऊन स्वतःला कोंडून घ्यायची. मला या गोष्टीचं आश्चर्य वाटायचं की जर मेणबत्ती पेटवून तिचा प्रकाश करण्यासाठी ती दुकानातून आणायला सांगितली होती, तर मग तिचा धागा का काढून टाकण्यात आला होता? बिना धाग्याची तर ती जळू शकत नव्हती. मग वहिनी नेमक्या मेणबत्तीचं काय करत होत्या? मला काही समजत नव्हतं. रोजच दुकानदार मेणबत्ती आणायला जाण्याचा रोजच दुकानावर मेणबत्ती आणायला जाण्याचा मला फार संकोच वाटायचा, कारण तो दुकानदार मला हसायचा. मी दुसऱ्या दुकानात जाण्याचा विचार करत होतो, परंतु ते फारच दूर होतं आणि यात माझा वेळ देखील वाया गेला असता आणि एवढ्या उन्हाळ्याच्या दिवसात मी एवढ्या वेळ चकरा मारू शकत नव्हतो. म्हणून नाईलाजाने मला त्याच दुकानात जावं लागत होतं. पण आजकाल मेणबत्ती स्वस्त कुठे मिळते? मला वहिनींना पैसे मागण्याची देखील लाज वाटत होती. त्यामुळे माझा खिसा खाली होत चालला होता. याच दरम्यान दिवाळी देखील आली. आम्ही मोठ्या धुमधडाक्यात दिवाळीचा सण साजरा केला. मग मला एक कल्पना सुचली. मी काही ॲडव्हान्स पैसे देऊन एक इन्व्हर्टर खरेदी केलं आणि ते घरात लावून दिलं. आता मला विश्वास होता की यानंतर वहिनी मला कधीच मेणबत्ती आणायला सांगणार नाही. परंतु मला आश्चर्य तेव्हा वाटलं जेव्हा दुसऱ्या दिवशी वहिनीने काही पैसे देऊन मला मोठी मेणबत्ती आणायला सांगितली. मी वहिनीला म्हणालो, आता मी घरात इन्व्हर्टर लावला आहे, मग तुम्हाला या मेणबत्तीची काय गरज आहे? वहिनीने माझ्या प्रश्नाचं काहीच उत्तर दिलं नाही आणि ती रूममध्ये निघून गेली. शेवटी कंटाळून नाईलाजाने मला जे काम करायला आवडत नव्हतं ते करावंच लागलं. एक दिवस मी वहिनीला विचारलं, तुम्ही नेमकं या मेणबत्तीचं काय करता? माझं बोलणं ऐकून वहिनी हसली आणि म्हणाली, आज रात्री मी खिडकी उघडी ठेवेल, तुम्ही स्वतःच बघा मी नेमकं मेणबत्तीचं काय करते. मला फार आश्चर्य वाटलं. माझी वहिनी खरंच खूप विचित्र गोष्ट बोलत होती. मी ही गोष्ट माझ्या आईला देखील सांगू शकत नव्हतो. एक दिवस दादाचा फोन आला. तो आईला म्हणत होता की तुम्ही लोकांनी माझ्या बायकोला खूप प्रेमात ठेवलेलं दिसत आहे. तिला तर माझी काहीच काळजी नाही. ती मला फोन करून माझ्याशी बोलत देखील नाही. त्यावर माझी आई म्हणाली, ती तर संध्याकाळी लवकर सर्व कामे आटपून रूममध्ये स्वतःला बंद करून घेते. मला तर वाटलं की तुझ्याशीच फोनवर बोलत असावी, कारण अशा वेळी तिकडे सकाळ असते ना. तुझ्याशी बोलत असल्यामुळे मी तिला काहीच म्हणत नाही. त्यावर माझा भाऊ आश्चर्याने म्हणाला, नाही, असं काही नाही. ती माझ्याशी फोनवर बोलते, पण एवढा वेळ नाही. माझ्या भावानेही वहिनीचा आदर ठेवला होता आणि बोलणं टाळलं होतं. माझ्या आईला देखील संशय येऊ लागला होता.
माझ्या आईने त्यानंतर वहिनींना रात्रीचं जेवण बनवण्याचं आणि जेवण झाल्यावर किचन साफ करण्याचं काम सोपवलं होतं आणि यासाठी वहिनीचा खूप वेळ खर्च होणार होता. त्यातच आम्हाला सर्वांना रात्री खूप उशिरा जेवण करण्याची सवय होती. वहिनीने सुरुवातीच्या 2 दिवस तर हे काम केलं, परंतु नंतर ती टेन्शनमध्ये राहू लागली. ती म्हणाली की मी रात्रीचं हे काम करू शकत नाही. एक तर लग्न झाल्यावरच माझ्या नवऱ्याला तुम्ही परदेशी पाठवून दिलं आणि त्यात माझ्याकडून आता घरातील सर्व कामे करून घेत आहेत. मी सकाळचे जेवण बनवत जाईल, परंतु रात्रीचे जेवण मी बनवू शकत नाही. वहिनींनी घरातील कामे करण्यास नकार दिल्यावर आई आणि वहिनीमध्ये भांडण सुरू झालं. आता हे रोजचं झालं होतं आणि मी देखील या भांडणाला कंटाळलो होतो. मी आता ठरवलं होतं की वहिनी नेमकं रात्री काय करते हे मी शोधून काढणार. तसेही वहिनीने मला सांगितलं होतं की मी रात्री खिडकी उघडी ठेवेल, तेव्हा तुम्ही बघा मी नेमकं काय करते. वहिनींची रूम ही जरा कोपऱ्यात होती, कारण त्यांचं नवीनच लग्न झालं होतं आणि त्यांना प्रायव्हसी मिळावी या दृष्टीने त्यांना ती रूम देण्यात आली होती. मला ही गोष्ट तर चांगली वाटत नव्हती, कारण रात्रीची वेळ होती आणि जर मला वहिनींच्या रूमच्या खिडकीच्या बाहेर उभे राहून आत डोकावताना कोणी बघितलं असतं तर माझी बदनामी झाली असती. आईने तर माझ्याबद्दल काय विचार केला असता? एक तर तिचा नवरा घरी नाही आणि रात्रीच्या वेळी तुला त्या रूमकडे जाण्याची काय गरज होती? मी आजूबाजूला पाहिले तर कोणीच नव्हते. जेव्हा मी खिडकीजवळ गेलो तेव्हा खिडकी बंद होती, परंतु आतून विचित्र आवाज येत होते. असं वाटत होतं वहिनींना वेदना होत आहेत. मला तर आश्चर्य वाटत होतं की वहिनी नेमकं काय करत आहे. त्यांनी सांगितलं होतं की मी खिडकी उघडी ठेवेल, परंतु त्यांनी तसं काहीही केलं नव्हतं. शेवटी मी कंटाळून पुन्हा माझ्या रूममध्ये आलो. सकाळी मी वहिनीला म्हणालो, तुम्ही खिडकी का उघडी ठेवली नव्हती? तर ती म्हणाली, म्हणजे तू मला बघायला आला होतास? मी तर तुझी गंमत करत होते. तुला लाज नाही वाटत का माझ्या खिडकीतून आत डोकावून पाहताना? मी शर्मेने मान खाली घातली आणि म्हणालो, मी देखील गंमतच करत होतो. मी तुमच्या रूमकडे आलोच नव्हतो. माझ्या या बोलण्यावर त्या देखील हसू लागल्या आणि म्हणाल्या, काही हरकत नाही, मी खिडकी उघडी ठेवायला विसरून गेले होते. मला तर वहिनींचं हे विचित्र वागणं काही समजत नव्हतं. माझ्या आईला देखील वहिनींच्या वागण्याचा त्रास होऊ लागला होता. ती वहिनींचा तिरस्कार करू लागली होती. दुसऱ्या दिवशी रात्री मी पुन्हा वाट बघू लागलो की आज खिडकी उघडी असेल, परंतु आज जेव्हा मी रूमकडे जाऊ लागलो तेव्हा माझ्या आईने मला बघितलं आणि म्हणाली, तू इकडे कुठे जात आहेस? मी म्हणालो, माझ्या मित्राचा फोन आल्यामुळे मी बाहेर जात आहे. आई म्हणाली, तू तुझ्या रूममध्ये बसून देखील बोलू शकतोस ना, बाहेर जाण्याची काय गरज आहे? तिने तर माझ्यावर ओरडायला सुरुवात केली होती. शेवटी मी आईसमोर माझ्या रूममध्ये परत आलो. जेव्हा रात्री मला खात्री झाली की आई झोपी गेली आहे तेव्हा मी पुन्हा वहिनीच्या रूमकडे आलो, पण यावेळी देखील खिडकी बंदच होती आणि तोच विचित्र आवाज येत होता. मी लक्षपूर्वक ऐकलं तर तो असा आवाज होता जसं काय वहिनीला काहीतरी त्रास होत आहे.
काय ती माझ्या भावाच्या आठवणीत रडत होती का? परंतु त्यांच्या वागण्यातून असं वाटत नव्हतं. दादा तर म्हणत होता की ती माझ्याशी नीट बोलत देखील नाही. तुम्ही काय तिला घरातील कामाला जुंपवलं आहे का? परंतु असं काहीच नव्हतं. मग हे आवाज का येत होते? आता मात्र मी खूप वैतागलो होतो. दुसऱ्या दिवशी मी वहिनींना त्याबद्दल काहीच उल्लेख केला नाही. त्या माझी गंमत करत होत्या. रोज म्हणत होत्या की आज मी खिडकी उघडी ठेवेल, पण तसं करत नव्हत्या. मी रोज रात्री त्यांच्या रूमच्या आसपास चोरासारखा फिरत होतो. आता मलाच टेन्शन येऊ लागलं होतं. म्हणून मी ठरवलं होतं की या सर्व गोष्टी मी माझ्या डोक्यातून काढून टाकणार. तसं पण मला त्यांच्या पर्सनल गोष्टी बोलण्याची काहीच गरज नव्हती. आणि दुसरीकडे त्या मला मेणबत्ती देखील आणायला सांगत होत्या. मग मी काय करणार होतो? एक दिवस अचानक माझ्या दादाचा फोन आला आणि तो म्हणाला की या शहरात वातावरण खराब झाल्यामुळे मी पुढच्याच आठवड्यात 3 महिन्यांच्या सुट्टीसाठी घरी येणार आहे. आम्हाला सर्वांनाच ही बातमी ऐकून फार आनंद झाला, परंतु वहिनीचा चेहरा बघण्यासारखा होता. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्टपणे दिसत होती. त्या म्हणू लागल्या की अशा अफवा तर येतच असतात, त्यांना सुट्टी काढून इकडे येण्याची काय गरज आहे? जर काम नाही केलं तर पैसे कसे मिळणार? माझी आई रागातच म्हणाली, तुझा नवरा किती दिवसांनी परत येत आहे या गोष्टीचा तुला आनंद व्हायला हवा, तर तुला पैशाची पडली आहे. त्यावर वहिनीने उलट उत्तर दिलं, पैसे नाही आले तर हे घर कसं चालणार? तुमचा हा मुलगा तर काही काम करत नाही आणि मला मुलांची शिकवणी घ्यावी लागते, म्हणून आपलं घर कसे तरी चालतं. आई वहिनीला काहीतरी म्हणणार त्या अगोदरच आईला मी शांत बसवलं आणि तिला तिच्या रूममध्ये पाठवून दिलं. घरातील वातावरण आता खूपच खराब राहू लागलं होतं. माझी वहिनी छोट्या छोट्या गोष्टींसाठी टोमणे देऊ लागली होती. कदाचित त्यांचा चांगला वागण्याचा आजार संपला होता. मी वहिनीपासून दूरच राहत होतो आणि माझ्या कामाचे काम ठेवत होतो. त्यांनी जर एखादी गोष्ट आणायला सांगितली तर ती आणून देत होतो. एक दिवस रात्री मी माझा फोन घेऊन बोलण्यासाठी त्यांच्या रूमजवळून अंगणात जात होतो, तेव्हा ज्या गोष्टीची मला कल्पना देखील नव्हती ती गोष्ट आज घडली होती. वहिनीच्या रूमची खिडकी आज उघडी होती आणि रूममधील लाईट देखील चालू होती. मी आतील दृश्य बघण्यासाठी खिडकीच्या आत डोकावून बघितलं तर समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आता मला कळालं होतं की वहिनीला एवढा त्रास का होतो. कारण वहिनी मेणबत्ती जाळून आणि ती वितळून आपल्या हात पायाला ती गरम असतानाच लावत होती. वितळलेली गरम मेणबत्ती लावून वहिनी जेव्हा समोर बसलेली होती तेव्हा ती खूप विचित्र दिसत होती. अचानक त्यांची नजर माझ्यावर गेली. मी मात्र घाबरूनच तिथून पळून माझ्या रूममध्ये आलो. ते सर्व दृश्य पाहून मला मात्र रात्रभर झोप लागली नाही. सकाळ होताच मी वहिनींना पहिला प्रश्न केला, रात्री तुम्ही ते काय करत होता? त्यावर वहिनी म्हणाली, तुम्हाला काय वाटतं, मी दिसायला एवढी सुंदर कशी काय आहे? मी रोज रात्री माझ्या चेहऱ्यावर मेणबत्ती वितळून लावते, त्यामुळे माझ्या अंगावरची सर्व डेड स्किन निघून जाते आणि म्हणूनच मी दिसायला एवढी सुंदर आहे. आता मला समजलं होतं की वहिनींचा हा सर्व मूर्खपणा होता. सुंदर दिसण्यासाठी कोणी स्वतःवर एवढा अत्याचार करतं का?
जी व्यक्ती स्वतःवरच एवढा अत्याचार करते ती उद्या कोणासोबत काहीही करू शकते. त्यानंतर मी वहिनीसोबत बोलणं सोडून दिलं होतं. मी ही गोष्ट घरात कोणालाच सांगितली नाही. पुढच्याच आठवड्यात 3 महिन्यांसाठी माझा दादा घरी आला. माझ्या भावाचे आणि वहिनींचे रोज भांडण होत होतं. कदाचित माझ्या भावाला वहिनींचं लग्नापूर्वी असलेलं प्रेम प्रकरण माहीत झालं होतं. त्या दोघांचं भांडण एवढे विकोपाला गेले की माझा भाऊ म्हणू लागला, ही बाई वेडी आहे, काहीतरी विचित्र वागते, मी तिच्यासोबत राहू शकत नाही. अशा प्रकारे घरातील वातावरण खराब होत गोष्ट घटस्फोटापर्यंत गेली. आम्ही सर्वांनीच माझ्या भावाला समजावण्याचा खूप प्रयत्न केला. वहिनी देखील रागाने आपल्या माहेरी निघून गेली, तर ती परत आलीच नाही. काही दिवसानंतर त्यांच्याकडून कोर्टाची ऑर्डर आली. त्यांना माझ्या भावाकडून घटस्फोट हवा होता. माझा भाऊ आईला म्हणाला, लग्न जमवताना तू फक्त त्या मुलीचा चेहरा पाहिला, पण तिचं चारित्र्य आणि बुद्धिमत्ता बघितली नाही. फक्त तिची सुंदरता बघूनच तू तिला घरात घेऊन आली. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा विनंती आहे की कुणाचेही फक्त सौंदर्य पाहू नका, कारण लग्न हा काही खेळ नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.